माझी सहल. शाळेच्या अभ्यासासोबतच सहलीला जाणे ही एक आनंददायक आणि अनुभवसंपन्न गोष्ट असते. यावर्षी आमच्या शाळेने महाबळेश्वर येथे सहल आयोजित केली होती. ही सहल माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आठवण बनली. सकाळी लवकरच आम्ही शाळेच्या बसमध्ये बसलो. सर्व मित्र आनंदात होते आणि गाण्यांच्या तालावर मजा करत होतो. वाटेत हिरवीगार झाडे, डोंगर आणि नद्या पाहून मन प्रसन्न झाले. प्रवासातील निसर्ग सौंदर्य लाजवाब होते. महाबळेश्वरला पोहोचल्यानंतर आम्ही सर्वप्रथम वेण्णा तलाव पाहायला गेलो. तिथे बोटिंग करताना खूप मजा आली. नंतर आम्ही प्रतापगड पाहण्यासाठी निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा किल्ला पाहताना आम्हाला इतिहासाची माहिती मिळाली आणि अभिमान वाटला. त्यानंतर आम्ही Arthur Seat point, Elephant head head point आणि लिंगमाला धबधबा पाहिला. तिथला थंडगार वारा आणि हिरवीगार झाडे पाहून मन आनंदित झाले. महाबळेश्वरची प्रसिद्ध ताजी स्ट्रॉबेरी खाण्याचा आनंद काही वेगळाच होता. तिथल्या बाजारात खरेदी करताना खूप मजा आली. आम्ही सर्वांनी मिळून खूप फोटो काढले आणि त्या आठवणी जपून ठेवल्या. दिवसभर फिरून आम्ही थोडे थकलो होतो, पण मन मात्र आनंदाने भरले होते. शेवटी आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. बसमध्ये सर्वजण दिवसभरच्या अनुभवांवर चर्चा करत होते. ही सहल मला खूप काही शिकवून गेली. मित्रांसोबत घालवलेले ते सुंदर क्षण नेहमी लक्षात राहतील. पुढच्या वर्षी पुन्हा अशाच एका रोमांचक सहलीची मी आतुरतेने वाट पाहत आहे. Thank you.